नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पौष्टिक असा चना डाळीचा पुलाव कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे, खायला तर अतिशय टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी अर्धा कप चना डाळ 2 ते 3 तास भिजवून घेतलेली आहे. चना डाळ 2 तास तरी आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यानंतर 1 कप इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. चना डाळ अर्धा कप घेतली होती, त्यासाठी 1 कप इथे तांदूळ घेतलेले आहे. मी इथे बासमती तांदूळ वापरलेले आहे. तुम्ही घरच्या साध्या तांदळाचा सुद्धा पुलाव बनवू शकता. आता हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून 10-15 मिनिटं हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. थोडेसे तांदूळ भिजवून घेतले की पुलाव जो आहे तो छान मोकळा होतो. आता पुलाव बनवायला सुरुवात करूया. पुलाव आज आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे कुकरमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचे आहे. त्यासोबतच 1 टेबलस्पून इथे तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामुळे पुलावला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे 1 चमचा तरी यामध्ये तूप नक्की वापरा. त्यानंतर काही खडे गरम मसाले यामध्ये वापरायचे आहे. 2 तेजपान घेतलेले आहे, 2 दालचिनीचे तुकडे, 1 स्टारफूल घेतलेला आहे, 1 भेंडी विलायची, 4-5 लवंग, 4-5 काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 चमचा इथे साधे जिरे मी वापरलेले आहे. तेल छान गरम झाला की यामध्ये खडे मसाले टाकायचे आहे. खडे मसाले तेलावरती थोडेसे परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी असा लांब चिरून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा जो आहे तो आपल्याला छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता कांद्यासोबतच इथे आपल्याला हिरव्या मिरच्यासुद्धा टाकायच्या आहे. तर 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी इथे टाकून घेतलेल्या आहे आणि आता मोठ्या गॅसवरतीच आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा जो आहे तो छान लालसर रंगावरती परतून झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही सुद्धा आपल्याला 1 मिनटं तरी परतून घ्यायची आहे, जोपर्यंत याचा कच्चा वास निघून जात नाही तोपर्यंत. बघा, आलं लसूण पेस्ट इथे छान परतून झालेली आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आपण खडे गरम मसालेसुद्धा यामध्ये वापरलेले आहे, त्यामुळे मसाला जो आहे तो अगदी कमीच टाकायचा आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी मोठ्या पीसेसमध्ये कट करून यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आणि टोमॅटो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जी भिजवलेली चना डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे. आता ही चना डाळसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायची आहे. बघा, चना डाळ इथे व्यवस्थित परतल्या गेलेली आहे. आता जे तांदूळ आपण भिजवून घेतले होते त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनिटं तरी हे तांदूळ आपल्याला मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे.
एकदा हे तांदूळ परतून झाले की यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी इथे गरमच वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे पुलाव लवकरसुद्धा शिजतो आणि मोकळासुद्धा होतो. तर इथे मी 1 कप तांदूळ घेतले होते. 1 कप तांदळासाठी 1.5 कप पाणी आणि डाळीसाठीचं अर्धा कप पाणी मी एक्स्ट्रा टाकून घेतलेलं आहे. म्हणजे टोटल 2 कप इथे गरम पाणी मी टाकून घेतलेलं आहे. तांदूळ आणि डाळ दोन्हीही व्यवस्थित भिजल्या गेलेले आहे, त्यामुळे खूप जास्त इथे पाणी लागणार नाही आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला अशा प्रकारे एकदा उकळी आली की आपल्याला कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये पुलाव जो आहे तो अगदी छान शिजला जातो. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि कुकर व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. बघा, कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर मी व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. आता आपण पुलाव चेक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पुलाव अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. तर पुलाव इथे तुम्ही बघू शकता किती मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. पुलावला पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. यातली डाळसुद्धा तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. पुलाव आपण सर्व करून घेऊया. पुलावचा रंग इथे तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तर हा पुलाव तुम्ही साध्या दह्याबरोबर किंवा रायत्याबरोबर सर्व करू शकता. तर ही चना डाळीच्या पुलावची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. एखाद्या वेळेस जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर अशा वेळीसुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही पुलावची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.